काही प्रश्न. पहिल्या दोन पदाचे सहसंबंध लक्षात घेऊन प्रश्नचिन्हाच्या जागी येणारा पर्याय निवडा. आता कडुलिंब आणि गलगंड हा आयोडीनच्या कमतरतेमुळे. मागच्या वेळेस तुम्हाला माहिती आहे, आयोडीन ॲडव्हर्टाईज होती एक टाटा मॉक्सची. आयोडीनच्या कमतरतेमुळे काय होते म्हणजे गलगंड. गीता पुष्पांचा फुलोरा हे माधव विचाराचे पुस्तक आहे आणि उसाच्या कविता कैलास दौंड. काय? कैलास दौंड. याच्यामध्ये आता बघा, थोडस क्रम बघा, क्रम 1, 2, 3. हे त्रिकोण काळावाला आहे तो सगळ्यात खाली आला आणि सगळ्यात खालचा जो आहे समजा ते 2 नंबर तर 2 नंबरलाच राहील. तसं आपल्या याच्यात काय करायचं, सगळ्यात वरचा भाग खाली आला पाहिजे. म्हणजे हा मुकुट खाली कुठं आला? इथं आला. आणि सगळ्यात खालचा भाग वर गेला पाहिजे. सगळ्यात खालचा भाग वर म्हणजे पट्टी काळीवाली, ही पट्टी सगळ्यात वर गेली पाहिजे. याच्यात आहे, लक्षात येतंय? म्हणजे याच्यात आपण काय केलं, 3 2 1, याच्यात आपण 1 2 3 केलं. पुन्हा आपल्या याच्यात काय व्हायला लागलं, हे 3 2 1, क्रम उलटे करणे चित्रांचे. आता याच्यामध्ये बघा, थोडस कॉम्प्लिकेटेड आहे हा प्रश्न. A B C D E F G H I J K L M पुढे N O P Q R S T U V W X Y Z. याचा क्रमांक 1 2 3 4 5 6 7 8 9 10 11 12 13 आणि 14 15 16 17 18 19 20 21 22 23 24 25 आणि 26. प्रश्न काय आहे? एईचं नातं 92 कसं बनते 92 बघूया. एच्या खालचा क्रमांक जो आहे तो अगोदर तुम्हाला नाही घ्यायचा. एच्या खालचा क्रमांक जो आहे ना तोच तुम्हाला सिलेक्ट करायचा आहे. एच्या खालचा क्रमांक कोणता आहे? 26. म्हणजे झेडचा क्रमांक घेतला 26. ठीक आहे. पुन्हा त्यांनी सांगितलं ईच्या खालचा क्रमांक कोणता आहे बघूया. ईच्या खालचा क्रमांक कोणता आहे? 22. या दोनची बेरीज करा, किती वेळा लागली सांगा? 8 48. याची करायची दुप्पट आपल्याला काय करायची याची?
दुप्पट.
याची करायची दुप्पट. 8 2 16, 16 6 चाला 4 2 8 96. आणि याच्यामधून काय वजा करायचे तर 4 वजा करायचे. किती झाले आपल्याला भेटले? 92. कळालं कसं आलं ते? खालच्या क्रमांकाची आपण काय केली, हे क्रमांक आणि हा क्रमांक, खालचा क्रमांक घेतला, त्याची ऍडिशन केली, दुप्पट करून 4 वजा केले. तेच मेथड आपण दुसरीकडे बघूया आता. ठीक आहे. एफ आणि जेच्या खाली काय बाळांनो? एफच्या खाली 21, जेच्या खाली काय आहे?
21.
17. याची बेरीज करा, 38 झाली. 38ची 8 दोन्ही 16, 1, 3 दोन्ही 6 आणि 7, 7 मधून 4 वजा म्हणजे याच्यातून हे करा, किती झाले? 72. 72 हे उत्तर आहे. लक्षात आलं? खालचे क्रमांक घेणे, दुप्पट करायची, 4 वजा. खालचे क्रमांक घ्यायचे, ऍडिशन करायचं, दुप्पट करायची, वजा 4 करायचे. ठीक आहे. पुढे बघा आता काय होतं. इथे खालील पेटी दिलेल्या आहेत, त्यामध्ये एकाच घन ठोकळ्याच्या विविध बाजू दाखवलेल्या आहेत. येथे F पर्यंतच्या अक्षरे आहेत. ठोकळ्यातील अक्षरांच्या मांडणीचे निरीक्षण करून ई या अक्षराच्या पृष्ठाच्या विरुद्ध पृष्ठावर कोणते अक्षर आहे ईच्या मांडणी करत असताना याचा बॉक्स बनवा. पहिला क्लॉकवाईज आणि अँटी क्लॉकवाईज प्रकार, क्लॉक आणि अँटी क्लॉकवाईज. क्लॉकवाईज म्हणजे घडीच्या दिशेनं सारखे अंक शोधणे, सारखे सारखे सापडले. घडीच्या दिशेने पहिला हे दोन्ही अगोदर सारखे ज्याला गोल केले आपण ते इथं लिहा ई ई. क्लॉकवाईज न पहिला सी, दुसरा बी, इथं बी. त्याच्यानंतर क्लॉकवाईज न ईच्या नंतर ए, ईच्या नंतर ए, नंतर एच्या नंतर डी. आता पहा A B C D E 5 अक्षर झाले. आपले एकूण अंक किती आहेत? 6. एक अक्षर राहिले ते F वाला. आणि मग सी च्या विरोधात डी, बी च्या विरोधात, सॉरी, बी च्या विरोधात डी, सी च्या विरोधात ए, ई च्या विरोधात कोणता असेल? एफ. आणि मग विचारलं तुम्हाला ई च्या विरुद्ध पृष्ठावर, ई च्या विरुद्ध पृष्ठावर कोणता असेल? एफ. इकडे बघा, याच्यामध्ये काय करायचं तुम्हाला, या दोन अंकांचा गुणाकार 9 गुणिला 1 अधिक या अंकाचा वर्ग 2चा वर्ग, 9 1 9 4 याचे झाले 11 आणि मधातला अंक किती भेटला? सॉरी
13.
13 झाले ना? 13
नाही, 9 आणि 4 13.
किती झाले असते? 9 1 9
2चा वर्ग.
2चा वर्ग 4, 9 1 9, 9 आणि 10 11 12 13 झाले ना? 13. ठीक आहे. आणि मग याचा पण गुणाकार करायचा, 5 गुणिला 3 अधिक 4चा वर्ग, 5 गुणिला 3 आणि याचा वर्ग, 5 3 15, 4 चौक 16, याची बेरीज 31 मधातला अंक. याचं काय झालं? 6 गुणिला 8 अधिक 7चा वर्ग, 7चा वर्ग साइन 8 48, 7 7 49, 8 8 16 17, 1 9 97. 97 कोणता आहे? पहिलं उत्तर 97. ठीक आहे, लक्षात आलं का? बाजूच्या दोन अंकाचा गुणाकार, वरच्याचा वर्ग ऍड करायचा, मधातला अंक भेटतो.
बघा, याच्यामध्ये थोडंसं निरीक्षण करा. इथं काय भेटतो पहा. इथं एक राहिलं आपलं, ठीक आहे. कुठं कुठं राहिलं ते बघूया. एक इथं राहिलं, ठीक आहे. नंतर इथं आणि इथं, तीन जागच्या मार्क विचारले. पहिल्यांदा शोधा. असा असा दोन नाही का, हे कुठं आहेत पाहूया आपण. कुठं कुठं आहे ते? इथं दिलेले आहे, ठीक आहे. आणि नंतर स्टार दिलेला आहे, नंतर स्टार दिलेला आहे. नंतर काय आलं?
चौकोन.
चौकोन सापडला का आपल्याला?
हो सर.
म्हणजे एक झाला आपलं, चौकोन सापडला आपल्याला, ठीक आहे. आता दुसरं बघूया. चौकोन सापडला. नंतर आहे दोन वर्तुळ, म्हणजे गोल वर्तुळ. त्याच्यानंतर दोन अशा पद्धतीचे वर्तुळ काय करायचे आहेत आपल्याला? दोन वर्तुळाच्या मधात कुठे आहे का काही? सापडत नाहीये. स्टार, त्याच्यानंतर अशा पद्धतीचं स्टार, स्टार, अर्धवर्तुळ, शून्य. इथं काय असायला पाहिजे? त्रिकोण. हे पाहिजे, त्रिकोण सापडला. त्याच्यानंतर आता पहा, तुम्हाला सापडला, कळाला असेल तर, की हे अशा पद्धतीचा, हे पहा, हे जे आहे दोन, ते असे दोन आहेत, ठीक आहे. आणि मग त्याच्यानंतर आपण काय लिहिलं बरं? चौकोन लिहिला. मग इथं आपण काय लिहिलं? चौकोन, त्रिकोण, चौकोन, चौकोन, त्रिकोण, चौकोन. लक्षात येतंय? ओके. सगळ्यात भारी वाला प्रश्न. हा प्रश्न इंग्लिश मीडियमच्या ह्याच्यातून आहे. सगळ्यात अगोदर आपण करूया कार्ड. काय करायचं? CARD. कार्डला काय म्हणतात रे? 4 8 5 6.
6.
मेजला काय म्हणतात पहा. MAZE, 4 9 3 7. त्याच्यानंतर रेसला काय म्हणतात पहा. RACE, race.
4 6 5.
4 6 5 ठीक आहे.
7.
आता प्रश्न असा येते की बाबा रे, याच्यात सारखेवाले कोणते कोणते अंक आहेत? तर ए, ए, ए. तर याच्यात 4 4 4 ए साठी आलं. ए ए साठी 4 4 4 आलं. लक्षात आलं? मिटूनच टाकतो. ए साठी 4 4 आलं, संपला विषय.
आता बघा, सारखं कोणत्या तरी आहे? E E E E याच्यात आलं, याच्यात ई आहे, याच्यात ई आहे, याच्यात 7 आहे, याच्यात 7 आहे. ई साठी काय आलं?
6.
7, 7 आलं. ई साठी, ई साठी
7.
7 आलं. ठीक आहे. आता प्रश्न आहे पहा, याच्यात काय सी आहे? नाही, याच्यातही सी आहे. याच्यात आणि याच्यात सारखं कोणता आहे रे? पहा, सी आर आणि सी आर आलं, म्हणजे सी आर साठी याच्यात 6 5 आहे, म्हणजे सी ऑब्लिक आर साठी एक तर 5 येऊ शकते किंवा 6 येऊ शकते. म्हणजे सी साठी एक तर 5 6 येऊ शकते. याच्यातही सी आर आहे, 5 6, म्हणजे सी आर साठी 5 6 दोन्हीकडे आले तर सी आर सी आर कटला. ठीक आहे, कोणता अंक येऊ शकते. आता डी साठी काय आलं रे?
8.
8. एम साठी काय येऊ शकते? 9 1 येऊ शकते, नाहीतर 3 येऊ शकते. आणि झेड साठी सुद्धा 9 येऊ शकते किंवा 3 येऊ शकते.
3.
अशा पद्धतीने आपल्याला समीकरण मिळते. पहा, ए साठी काय आलं? 4. ई साठी 7.
7.
सी ऑब्लिक आर साठी 5 किंवा डी साठी एम साठी 9 किंवा 3 आणि झेड साठी
6. 8. 9 किंवा 3. 9 किंवा 3.
9 किंवा 3. आता त्यांनी काही क्रमाने नाही हे केले. त्यांचं म्हणणं काय, याच्यातला नाही का कोणता शब्द आहे जे ड्रीम शब्दासाठी आहे? DREAM. सगळ्यात पहिलं मी कार्यक्रम काय करणार आहो माहिती आहे का? हे शब्द याच्यात कोणकोणते आले? 6 साठी काय आलं रे याच्यात? सी आलं किंवा आर आलं. लक्षात आलं? 4 साठी काय आलं? 4 साठी काय आलं? ए आलं. सगळे अल्फाबेट आहेत का? त्याने सांगितलं क्रमानं नाहीत म्हणते, code not be same for the letters. त्याच्यानंतर पहा, 8 साठी काय आलं? 8 साठी डी आलं. त्याच्यानंतर 7 साठी काय आलं?
ई.
ई आलं. आणि त्याच्यानंतर 9 साठी काय आलं?
एम किंवा
9 साठी एम किंवा एम किंवा झेड हे आलं.
झेड.
आता पहा, शब्द जर बघितला असेल, डी पण आला, आर पण आला, ई पण आला, ए पण आला आणि एम पण आला. हे अंक नाही का असे मांग पुढे अक्षर लिहिले, झेड लिहायची गरज नाही. हे अक्षर मांग पुढे लिहिले. त्यांनी सांगितलं की हे सेम कोड मध्ये नाही, फक्त ते सगळे अल्फाबेट आहे. आणि या शब्दापासून ड्रीम नावाचा शब्द होते का पहा. याच्यातला हा डी घेतला, हा आर घेतला, हा ई घेतला, हा ए घेतला आणि हा एम घेतला. कळालं? बाकीचे कोणतेच अक्षर नाही. 5 अंक असावे लागतात, हे असू शकते. पण याच्यात प्रॉब्लेम असा येते की याच्यात 6 6 डबल आले आणि 6 डबल जर आला असेल तर याचा अर्थ काय लागला, सी सी डबल यावं पण आर आर, आणि ड्रीम मध्ये काय सी सी डबल नाही आहे, आर आर डबल नाही. लक्षात येते?
चला, ओके. दुसरा शब्द त्यांनी सांगितला, which is the alternative code language from the given from the meaningful word. त्यांनी नाही का मिनिंगफुल वर्ड बनवायचे सांगितले आणि टू करेक्ट अल्टरनेटिव्ह. 7 साठी काय आहे याच्यात? ई. 3 साठी काय आहे? एम किंवा झेड, एम किंवा झेड आलं. आणि 5 साठी काय आलं?
सी किंवा आर.
सी किंवा
आर.
सी किंवा आर. आता याच्यापासून कोणताच शब्द तयार होत नाही. ई एम आर काही शब्द तयार होत नाही. 4 9 8 पासून बघूया. 4 9 8 पासून 4 साठी काय आलं रे? 4 साठी काय आलं बाळा? 9
ए.
ए आलं. 9 साठी काय आलं?
एम.
एम किंवा झेड आलं. एम किंवा झेड आलं.
झेड.
8 साठी काय आलं?
डी.
आता जर शब्द पाहिला तुम्ही या वरच्या तीनचा, MAD mad नावाचा शब्द तयार होतो, बरोबर आहे? मॅड नावाचा. त्यांनी सांगितले टू करेक्ट अल्टरनेटिव्ह. आता प्रश्न पुन्हा 4 आणि 8 च पाहूया. 4 आणि 8 पासून काय व्हायला लागलं? 4 आणि 8 पासून एडी.
एडी.
एडी याचा काही शब्द तयार होत नाही. मग शेवटचा कोणता असेल? काही करायची गरज आहे का? पण तरी करूया आपण, काय होते ते बघू या, आपल्याला शब्द तर कळत. 7 साठी काय आहे आपल्या याच्यात?
T E.
E 7 साठी. 6 साठी काय आहे?
6.
सी किंवा आर. सी किंवा आर.
आर.
पुन्हा 4 साठी काय आहे?
ए.
ए आलं. पुन्हा 8 साठी काय आहे?
डी.
डी. आता जर तुम्ही जर बघितलं समजा पुन्हा एकदा DEAR dear, DEA dear किंवा सी जर वापरला तुम्ही, सी ए म्हणजे DEAR बरोबर झालं ना? DEAR dear meaningful word. तर कोणते कोणते आता दोन, हा 2 नंबरचा आणि 4 नंबर.
4 नंबर.
ठीक आहे. पॉसिबल दुसरा शब्द जर झाला तर होऊही शकतो बघा, पण आपल्याकडून हे आन्सर निघले. आता 42 याचं काय सांगितलं होतं आपण? काय आहे? या दोनचा गुणाकार 9 गुणिला 1 अधिक 2चा वर्ग, 9 1 9 अधिक 4 किती झाले? 13, बरोबर. पुन्हा 5 त्रिक 15 अधिक 4चा वर्ग, 15 आणि 16 किती झाले? 31. इथला शब्द 6 गुणिला 8 अधिक 7चा वर्ग, 6 8 48, 7 7 49, 8 17 1 97.
49. 97.
कुठं आलं उत्तर 97?
पहिलं.
पहिलं. कळालं?
हो सर.
त्याच्यानंतरच बघा, हे बघा काय आलं. 3 गुणिला 4, 3 चौक 12 आणि 3 अधिक 4 7.
12. 7.
किती वेळ 19. पुन्हा येतं 1 गुणिला 6, 6 1 6, 1 अधिक 6 6, 6 6 12 1 13. 9 गुणिला 2, 9 दोन्ही 18, 9 अधिक 2 किती वेळ रे?
11.
11. हे झालं 9, हे 29. पुन्हा 7 गुणिला 6, 6 7 42 आणि 7 अधिक 6, 7 12 1 13, किती झाले?
42.
5 55 आलं. ओके. याच्यातला फरक कितीचा आहे? 1.
य.
इथं
य.
1 म्हणजे -1 -1.
य.
इथं
2.
-2. इथं किती वेळा लागला?
-3.
-3. इथं
-4.
-4 नाही, हो -4. इथं -7. इथं -6 ना. इथं किती वेळा फरक? -9. बारकाईने फरक थोडासा लक्षात घ्या. 1 3 7 9 असा फरक आला आणि इकडं 2 4 6 आणि इथं पाहिजे -8. ठीक आहे. 64 मधून -8 करा, किती झाले? 14तून 8 गेले, किती राहिले? 6. इथे 1. 56 आहे का याच्यात? 56 इथं आहे उत्तर. लक्षात येतं? हे इथं 2 नंबरचा ऑप्शन. फरक, फरकाचा फरक याच्यातलं कोणता असेल सांगा. कुठे गेलं ते? हँग झालं. ओके, पुढचे प्रश्न करूया. चला.